शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 7 मे, वार मंगळवार आणि दुपारच्या नंतरच्या या क्षणामध्ये ताजी बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक दररोज माहिती आपल्याला जर घरबसल्या बघायची असेल, तसेच कांद्याचे दैनंदिन बाजारभाव रोजचे रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ बघायचे असेल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज दुपारनंतरचे ताजे कांद्याचे मार्केट, कुठं कांदा सर्वात जास्त भाव गेला ते आपण बघणार आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत येथे शेतकऱ्यांसाठी किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ऐतिहासिक निर्णय झालेला आहे तो निर्णयसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बाजार भाव बघू, नंतर पिंपळगाव बसवंतची बातमी बघू. मित्रांनो, देवळा येथे उन्हाळी कांदा आज 5200 क्विंटल आवक होऊन 2000पर्यंत जाताना दिसत आहे. मनमाड येथे उन्हाळी कांदा 2200 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1784पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांदा 34,351 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2025पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा 2000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1625पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा 15,300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2001पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. चाळीसगाव नागदरोड या ठिकाणी लोकल कांदा 3900 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1451पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. कामठी बाजार समितीमध्ये 24 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500पर्यंत म्हणजे 2500 भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 10 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा 969 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर खेड चाकण 2000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत दर जाताना दिसत आहे. 200 क्विंटलची आवक झाली आहे. त्यानंतर पुणे 15,976 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. मित्रांनो, बातमी बघू. कांद्याचे बाजार शुल्क घटवले 1 रुपयावरून 50 पैशावर. पिंपळगाव बसवंत बाजार समितीचा ऐतिहासिक निर्णय, 24 वर्षानंतर मोठा निर्णय. मित्रांनो, सविस्तर समजून घ्या. नाशिक जिल्ह्यात लेव्हीच्या मुद्द्यावरून हमाल, मापारी व व्यापारी वर्गात वाद सुरू आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात खाजगी बाजार समित्याची स्थापना होत आहे. त्यामुळे खाजगी बाजार समितीच्या स्पर्धेला तोंड देण्यासाठी पिंपळगाव बाजार समितीने कांद्याच्या उलाढालीवर व्यापाऱ्याकडून आकारण्यात येणाऱ्या बाजार शुल्कात शेकडा 1 रुपयावरून 50 पैसे करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. असा निर्णय घेणारी पिंपळगाव बाजार समिती राज्यातील पहिली बाजार समिती ठरली आहे. आमदार सभापती दिलीप बनकर यांच्या अध्यक्षतेखाली व माजी आमदार अनिल कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संचालक मंडळाच्या मासिक सभेत तसा ठराव करण्यात आला. व्यापारी व माथाडी जे काही कामगार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, खाजगी बाजार समितीचे आक्रमण रोखण्यासाठी पिंपळगाव बाजार समितीने कांद्यासाठी शेकडा 50 पैसे बाजार शुल्क करण्याचा निर्णय घेतला आहे. यातून पुन्हा एकदा पिंपळगाव बाजार समिती कांद्याच्या आवकेने गजबजेल. दिलीप बनकर, सभापती, पिंपळगाव बसवंत बाजार समिती यांचे मत आहे. मित्रांनो, 24 वर्षापासून 1 रुपया बाजार शुल्क. बाजार समितीची स्थापना झाल्यापासून कांद्याच्या उलाढालीवर शेकडा 1 रुपयाप्रमाणे बाजार शुल्क आकारले जात होते. खाजगी बाजार समितीची स्थापना होती ते बाजार शुल्क 50 पैसे शेकडा आकारले जाते. या बाजार शुल्कामुळे व्यापारी खाजगी बाजार समितीला प्राधान्य देत होते. त्यातूनच संचालक मंडळाने मार्केट स्पर्धेत टिकण्यासाठी 24 वर्षानंतर असा निर्णय घेतला. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.